लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची प्रतीक्षा अखेर संपली. लोकसभा 2024च्या निवडणुका या 19 एप्रिल ते 1 जून दरम्यान 7 टप्प्यांमध्ये असणार आहेत. तर 4 जूनला देशावर कोणाची सत्ता असेल हे समजणार आहे. तर महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान होणार असून 19, 26 एप्रिल तसंच 7, 13 आणि 20 मे 2024ला निवडणूक होणार आहे. निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यामुळे आचारसंहिता लागू झाली आहे. या दरम्यान जर आता कुठल्या पक्षाने किंवा उमेदवारांनी पैसे वाटप केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे, असा इशारा मुख्य निवडणूक आयोगाचे आयुक्त राजीव कुमार यांनी दिला आहे. त्याशिवाय निवडणूक आयोगाची सर्व प्रकारच्या संशयास्पद व्यवहारांवर करडी नजर असणार आहे. साड्या, कुकर इत्यादी वाटपाशिवाय मनी पॉवरचा गैरवापर करणाऱ्यांवर कारवाई होईल. तसंच प्रचारात लहान मुलांचा वापर करण्यावर बंदी आहे. अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय, ती कोण लागू करतं, या दरम्यान कोणती कार्य बंद राहतात आणि कोणती कामं सुरू राहतात, या सर्वांबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. देशभरात स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणूक व्हावी यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम घालून दिले आहेत. आयोगाच्या याच नियमांना आचारसंहिता असे म्हटले जाते. लोकसभा अथवा विधानसभा निवडणुकादरम्यान या नियमांचे पालन करणे हे सरकार, नेते मंडळी आणि राजकीय पक्षांसाठी बंधनकारक असते. भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 अन्वये संसद आणि राज्य विधिमंडळाच्या मुक्त, निष्पक्ष आणि शांततापूर्ण निवडणूक आयोजित करण्याचे आपले घटनात्मक कर्तव्य पार पाडताना निवडणूक आयोगाने केंद्र आणि राज्यांमधील सत्ताधारी पक्ष आणि निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी त्यांचे पालन करणे सुनिश्चित करणे आवश्यक आहे. नोकरशाहीचा निवडणुकीसाठी गैरवापर होणार नाही याचीही काळजी घेतली जाते. आचारसंहिता लागू होताच सरकारी कर्मचारी हे निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत निवडणूक आयोगाचे कर्मचारी बनतात. आचारसंहिता ही सर्व राजकीय पक्षांच्या सहमतीने लागू झालेली एक सिस्टीम आहे. निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या तारखांची घोषणा करताच आचारसंहिता लागू होते. यावेळी आचारसंहिता कालपासून 16 मार्च 2024 पासून लागू होईल. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आचारसंहिता लागू होते. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होताच आचारसंहिता समाप्त होते. एखाद्या सामान्य व्यक्तीने या नियमांचे उल्लंघन केल्यास त्याच्यावर आचारसंहितेच्या नियमांतर्गत कारवाई केली जाते. म्हणजेच तुम्ही जर एखाद्या राजकीय नेत्यासाठी प्रचार करत असाल तर तुम्हाला या आचारसंहितेच्या नियमांबद्दल जागरूक राहावे लागेल. एखादा राजकीय नेता तुम्हाला या नियमांबाहेर जाऊन काम करण्यास सांगत असेल तर तुम्ही त्यांना आचारसंहितेच्या नियमांबद्दल सांगून असे करण्यापासून रोखू शकता, कारण असे कोणतेही कार्य केल्यास कारवाई होऊ शकते. नियमांचे उल्लंघन केल्यास अटकही होऊ शकते. निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यावर अनेक नियमही लागू होतात. कोणताही राजकीय पक्ष अथवा राजकीय नेता या नियमांचे उल्लंघन करू शकत नाही.
याशिवाय निवडणुकीदरम्यान गुन्हेगारी, गैरप्रकार आणि भ्रष्ट व्यवहार, लाचखोरी आणि मतदारांना धमकावणे, भीती घालणे यांसारख्या कारवायांना आळा बसेल याचीही काळजी घेतली जाते. याचे उल्लंघन झाल्यास योग्य ती कारवाई केली जाते. एखादी व्यक्ती किंवा कोणताही राजकीय पक्ष या नियमांचे पालन करत नसेल तर निवडणूक आयोग त्यांच्या विरोधात कारवाई करू शकतो. संबंधित उमेदवाराला निवडणूक लढण्यापासूनही रोखता येते. तसंच त्याच्या विरोधात FIR दाखल केली जाऊ शकते. दोषी सिद्ध झाल्यास त्या संबंधित उमेदवाराला तुरुंगातही जावे लागू शकते.